जय भीम जय शिवराय मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज ज्या प्रकारचं आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे, एकदम खालच्या स्तराचं, हे जे नाव घेतलेत मी सुरुवातीला, हे नाव जे घोषवाक्य आहेत जय भीम आणि जय शिवराय, या नावाचा जो वापर आहे ना सध्या फक्त आणि फक्त राजकारणासाठी व्हायला लागलाय बरं का. म्हणजे हे व्यक्तीबद्दल प्रेम नाही आहे, यांच्या विचाराची विचार आत्मसात करण्याची लोकांना गरज वाटत नाही. फक्त का कशाची गरज वाटते? जय भीम म्हणायचं, जय शिवराय म्हणायचं, फोटो ठेवायचं समोर आणि राजकारण खेळायचं. खरं सांगू का, हे जे दोन घोषवाक्य आहेत आणि हे जे दोन व्यक्ती आहेत ना महान, राजकारणासाठी ना कधी नव्हते आणि कधी स- सध्या नाहीत आणि कधी राहणारही नाहीत. म्हणजे हे नावं जे आहेत ना राजकारणापासून खूप लांब आहेत हो साहेब. हे राजकारणी नावं नाहीत हे दोन्ही पण. हे नावं जे आहेत ना, हे जे व्यक्ती जे आहेत ना, समाज हितासाठी लढणारे व्यक्ती आहेत हे. आणि हे घोषवाक्य कुणा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी नाहीत, राजकारण खेळण्यासाठी नाहीत, वोट मिळवण्यासाठी नाहीत. समाजामध्ये एकोपा यावा, समानता यावं, मतभेद सगळे मिटून जावं, स्त्रियांचा आदर व्हावा, सगळ्याला सन्मानाची वागणूक मिळावं, म्हणून हे घोषवाक्य आहेत जय भीम जय शिवराय. तर ह्याचा अर्थ जे आहे ना आता सध्या वेगळाच काढला आहे लोकांनी. म्हणजे हे नाव जय भीम बाबासाहेबाचा वापर ह्याच्यासाठीच, राजकारणासाठीच फक्त, आणि शिवाजी महाराजाचा पण वापर फक्त राजकारणासाठीच म्हणे फक्त आता. अरे ते देवत आहेत, त्यांचा दर्जा जो आहे ना म्हणजे पॉलिटिक्स लेवलचा दर्जा नाही त्यांचा, त्यांचा दर्जा आहे ना देवाचा आहे. आदर्श सर्वोच्च आहे या देशाचे आहे ते सगळ्यात मोठे हे आहेत ते करते धरते. तुमचा, आमचं, माझं, तुमचं या सगळ्याचं आयुष्य बदलणारे हे दोन व्यक्ती आहेत. आणि आपण फक्त काय करतोय की यांचं नाव समोर करतोय, त्याच्या जीवावर लोक, राजकारणी लोक मतदान मागतात, आपण करतो पण. आणि आपण इकडं मतभेद करून घेतो आपसामध्ये. ते करायला सांगतात, आपण करतो, आपण विचारही नाही करत. पण वाचन करा, अभ्यास करा. हे दोन व्यक्ती असे आहेत की या दोन्ही व्यक्तीने जे आहे ना समानता, स्त्रियांचा आदर, समाज एका जागी कसं राहील एकदम लाडीगोडीनं, ह्यासाठीच यांनी आयुष्यभर प्रयत्न केलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील की छत्रपती शिवाजी महाराज असतील. तर उगाच स्टंटबाजी करणे आणि एकमेकावर टीका करणे टाळलं पाहिजे आपण. आणि ह्या दोन महान महापुरुषांचा मनातून आणि आत्म्यातून स्वीकार केला पाहिजे. त्यांच्या सांगितलेल्या राजमार्गाने आपण चाललो पाहिजे. त्यांनी मार्ग जो सांगितला आहे कोणता राजमार्ग सांगितलेला आहे आपल्याला, भिकारचोट मार्ग नाही सांगितला आपल्याला. जो आपण करतोय ना भिकारचोट मार्ग स्वीकार करतो आणि तिकडे चालतोय. राजकारण खेळणारे खेळतात, आपण बळी पडतो. तर हे ना नको व्हायला. ह्यांचं वाचन करा, ह्यांचं जीवनाचा काय गोल होता ह्या लोकांचा, महापुरुषांचा, ते तुम्ही ना जाणून घ्या. म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थाने ना हे कळायला लागते ना, हा देश, हा राज्य जे आहे ना खूप सुखी होईल आणि खूप खूप समाधानी होईल ज्यावेळेस हे दोन व्यक्ती आपल्याला कळतील. आज जे चालेल देशामध्ये खूप भयंकर आहे. तर ह्या दोन लोकांचा लवकर स्वीकार झाला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला इथं आहे ना गोडी गुलाबीनं राहता येईल. परत एकदा जय भीम, जय शिवराय. काही माझं बोलण्यात चुकत असेल तर तेही सांगा, कमेंटमध्ये कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, थांबतो मी. जय भीम, जय शिवराय परत एकदा.